वॉर्ड क्रमांक कर तीन मध्ये उमेदवार गुरुदेव कांबळे व जयश्री जाधव मावशी यांना आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत अपक्ष म्हणण्यापेक्षा आपले उमेदवार म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत कानाचा मोठा झालं तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला वचन देतो सदर बाजार या आणि पिरवाडी गोरखपूर हे वॉर्ड क्रमांक कर तीन मध्ये मा माडा कॉलनी असेल किंवा वर्षा भाग असेल या तुमच्या माध्यमातून मी एक वचन देतो की ह्या भागातील तरुण शिकलेले मुलगा असू देत मुलगी असू देत त्यांनी इलेक्शन झाल्यावर माझे दोन उमेदवार निवडून द्या काही करून तुम्ही मला एक वचन देतो तुम्हाला मी की तुम्ही कोणते त्याचा सिव्ही पाठवा बायोडेटा पाठवा मी एक वचन देतो सदर माजार लहानाचा मोठा झालो आहे मी त्या नागरिकांना सर्वांना वचन देतो मी की प्रत्येकाला नोकरीचं आश्वासन मी देतो आश्वासन देण्यापेक्षा मी काम कांग करताना मागू आश्वासन देणारा नाही मी काम करून दाखवतो मी गावोगावी आज फिरतोय प्रतिक्षणाच्या माझ्या शाखा चालू करतो आहे आणि मला ग्रामीण भागातल्या लोकांना माझ्या सदर बाजारच्या लोकांना मला रोजगार द्यायचा आहे कारण बाहेरच्या का लोकांनी बक्तीदारी घेतली नाही आहे की सर्वांनी त्यांनीच आय पी एस व्हावं आय एस व्हावं तर माझ्या ग्रामीण भागातल्या लोकांनी माझ्या सदर बाजारच्या लोकांनी शहरी भागातल्या लोकांनी पण आय पी एस झालं पाहिजे आय एस झालं पाहिजे आणि त्याहीपेक्षा तुम्ही तुमचा सीवी माझ्याकडे पाठवायची व्यवस्था करा मी पुढच्या तीन महिन्यामध्ये इलेक्शन संपल्या पुढच्या तीन महिन्यात एकही माणूस सदर बाजार मधला परिसरातला बेरोजगार ठेवणार आहे मी वचन तुम्हाला देतो संपर्क आहे तुम्ही पृथ्वी गोल घ्या गोल फिरवा जो बोट ठेवा माझ्या आई स्वर्गवासी आईचे शपथ घेऊन सांगतो त्या प्रत्येक देशामध्ये माझा संपर्क आहे प्रत्येक देशात संपर्क आहे माझा मला माझ्या माझ्या भगिनीला माझ्या मा, मित्रांना प्रत्येकाला मला रोजगार लावायचा आहे तुम्ही कोणी माझ्याकडे या रँडम कोणी अननोन कॉल करा मी प्रत्येकाचं काम करणारा माणूस आहे फक्त माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे हे दोन उमेदवार तुम्ही निवडून द्या या सदर्भात सोनं नाही केलं ना सुशील मोहोळ तुम्हाला नाव दाखवणार नाही